करत असलेली पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत, मार्गदर्शक थोर समाजसेवक अण्णा हजारे, अध्यक्ष देवा तांबे सर. या संस्थेत महाराष्ट्र राज्य सांप्रदायिक विभाग अध्यक्ष म्हणून मी कार्य करत आहे. हे कार्य करत असताना नियमित संकल्पाप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी कीर्तन सेवा असेल, प्रवचन सेवा असेल, त्या ठिकाणी 5 वृक्ष अर्पण करते किंवा त्या परिवाराला देते. आज या ठिकाणी अखंड सौभाग्यवती पुष्पा जालिंदर खेंगरे या मातेचा दशक्रिया विधी आणि या दशक्रिया विधीला प्रवचनरूपी सेवा झाली आणि त्याच्यानंतर या परिवाराला, त्यांच्या मुलांना किंवा त्यांच्या परिवाराला 5 वृक्ष समर्पित करते. ज्याप्रमाणे या आईने काळ्या आईची सेवा करून या मुलांचा सांभाळ केला, त्याचप्रमाणे या मुलांनी किंवा त्यांच्या सुनांनी त्यांच्या आठवणी स्वरूप या वृक्षांची सेवा करून त्यांची कायम आठवण आपल्या स्मरणात ठेवावी आणि त्याचबरोबर पर्यावरणाचा हातभार लावावा, पर्यावरणाचं रक्षण करावं, एवढीच त्यांच्या ठिकाणी प्रार्थना करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.